नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचं लोकेशन बघा एकदम भन्नाट आहे आणि समोर आहे आपला जंजिरा किल्ला. जंजिरे जंजिरा किल्ल्याच्या समोरच आपण आज फिशिंगला आलोय आणि आपल्यासोबत आलाय निनाद. बरेच दिवसांनी निनाद आलाय. जर फिशिंगच्या व्हिडिओ वगैरे बघायचे असतील तर निनाद तांडेल चॅनल आहे, नक्कीच चेक करा. तर आपली आज एकदम भन्नाट अशी फिशिंग रॉड फिशिंग असणार आहे. तर काही ना काहीतरी लागण्याचा चान्स आहे ना निनाद आज?
हा, लागण्याचा चान्स आहे.
तर आपली ही फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आणि आपण बनवायला काय आणलाय नाही, म्हणजे ह्याच्याच आशेवरती आपल्याला राहायला लागेल, काय ना काहीतरी भेटायला पाहिजे. जर काय भेटलं ना तर आपलं काम होईल मस्तपैकी, आपण बनवून खाऊ मस्तपैकी इकडे आणि फुल नाईट कॅम्पिंग करू. आणि ह्या टायमाला थंडी आहे ना भरपूर पडले आणि आत्ता वाजले साडेपाच आणि साडेपाच वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला इथेच राहायचं आहे. तर बघूया काय मजा येते आणि काय आपल्याला बघायला भेटतात आणि काय आज बनवायला भेटतंय बघूया. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊया, कारण भरपूर टाईम होत चाललाय. सूर्य आहे ना बघा मस्त खाली चाललाय, त्याच्या अगोदर आपण टेंट वगैरे लावू आणि पटकन आहे ना रॉड आपण आणलेलेच आहे सोबत, पटकन आहे ना सेटअप करून घेऊ आणि पटकन फिशिंगसाठी जाऊ. चला.
आणि पाणी आहे ना मित्रांनो, पाणी भरतीचा म्हणजे भरती जी आलेली ना तो पाणी खाली जायचा टाईम आहे. अजून भरपूर खाली जाईल पाणी आणि रात्रीवरती भरती लागेल. तर ह्या टायमाला आहे ना काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे. तर पटकन जाऊया, रॉड सेटअप जॉईन करू पटापट. चला, गले व्यवस्थित बांधायला लागतात ते, आणि ते बांधण्याची एक त्याची पद्धत वेगळी आहे, म्हणजे बहुतेक जणांची वेगळी वेगळी पद्धत असते. निनादची थोडी वेगळी आहे ना निनाद? ओके, त्याला अगोदर टाकलाय शिसा, त्याच्यानंतर मनी घेतलाय ना, मनी पण वापरतो ना आपण. अगोदर शिसा लावलाय त्याला, त्याच्यानंतर आपण मनी घेतलाय गरसोलीमधला आणि त्याच्यानंतर मग गल लावला त्याला. शिसा अशा पद्धतीने म्हणजे खाली जाण्यासाठी. त्या साईडला आपला आहे ना मस्त की सेटअप जॉईन करू घेऊ पटापट. आणि इकडे एक आपला सेटअप आहे ना पूर्ण रेडी झाला आहे बघा. निनाद तिकडे आहे ना आपल्या सेटअपची तयारी करतोय. आणि आपल्याला बेड कास्टिंगच करायची आहे ना, कारण संध्याकाळ झाली. नूरचा वगैरे माशाचा प्लॅस्टिकचा आपण वापर केला असता, पण आता टाईम भरपूर गेला आहे, त्याला चान्स नाही लागण्याचा, त्याच्यामुळे आपण बेड का बेड कास्टिंग करू, बेड वापरू. आणि बेडसाठी मित्रांनो आपण आणलाय बागडा आणलाय. आणि संध्याकाळच्या टायमात आहे ना वारा भरपूर सुटला बघा, आणि आता थंडी जाणवल आता थोड्या वेळात. तर अशा पद्धतीने आपले दोन मशीन दोन रील लावून झालेत. कारण हवा भरपूर आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय जे बनवायचे असेल ना ते आज आतमध्येच बहुतेक बनवायला लागेल, कारण समुद्रावरती आहे ना वारा वगैरे भरपूर असतो, त्याच्यामुळे आपला स्टोव वगैरे चांगला स्पेशल नाही येणार, कारण गॅस इकडे तिकडे होईल. ओके, तर मस्तपैकी चहा बनवून घेऊ.
मस्तपैकी आहे ना लिंबू पिलो आपण चहामध्ये, मस्त वाटेल थोडा अजून. कारण लिंबू चहामध्ये पिल्ला ना तर चहाला कलर नाही, लाईट चहा दिसते एकदम.
पाच हजार व्हायला पाहिजे. मग कॅमेरा घेतो. नाही घे.
तर या मित्रांनो फायनल चहा प्यायला मस्त आहे ना, अशा वातावरणात चहा मस्त गरम गरम
या मित्रांनो चहा प्यायला.
मस्त आहे ना, लिंबू टाकून चहा मस्तपैकी एक नंबर. या पियाला, भारी वाटेल ना पियाला.
मस्त होत. इकडे शवल जाम आहे तिथे समोर दिसतो.
हा जागा चांगला होता रे,
मग इथंच बसायचं होतं आपल्याला.
रे कसला आहे. आणि इकडे चिकट झाले ना, भरपूर जागा चिकट झाले, पाय वगैरे आहेत ना एकदम बघून टाकायला लागतील, त्याचा धाडकन आपतो. आणि इकडे बेडसाठी आहे ना आपण बागडा आणलाय बघा, हा बेडसाठी आपण वापरणार आहोत. नरम झालेत नाही ना एवढे, कडक आहेत ना, चाकूनीच काम नाही तर.
नाही
ओके, असे आहेत ना एवढे एवढे पीस आपल्याला काढून घ्यायचे आहेत बेडसाठी वापरण्यासाठी. ओके, एक आपला बेड तयार झालाय. समोर तुम्हाला दिसतो ना ह्या साईडला हा आहे, आणि तिकडे सी लाइटिंग दिसते ना पूर्ण, ती मुरुड साईड आहे तिकडे. आणि तिकडे बघा होड्या वगैरे आहेत त्या साईडला. आणि इकडे कासा किल्ला, आणि इकडे समोर दिसतोय जंजिरा किल्ला, दिसत नाही भरपूर लांब.
फेकू काय?
ओके, पहिलाच गेलाय बेड मस्तपैकी. समोर आहे ना बस बघू शकता तिकडे खडक आहे भरपूर, आणि त्या खडकामध्ये आहे ना गल फसलेला. तर आता निनादने परफेक्ट काढला ना त्याला,
दिला.
फसलेला ना भरपूर,
हो जाम फसले, निघाला लगेच.
निघाला. आणि बघा मस्तपैकी संध्याकाळ झाले, आपलं टेंट तिकडे समोरच आहे. हाय बाईट आहे रे, हाय बाईट आहे. हम्म हम्म.
घेतले त्याला.
जरा मोठी काय बाई टाईट द्यायला.
दगड आहेत ना एकदम चिकचिकीत झालेत, त्याच्यामुळे कसं माहिती आहे भरतीचं पाणी येतो ना तेव्हा शावाल पकडले भरपूर, तर ग्रीप पण भेटत नाही एकदम, म्हणजे पाय एकदम स्लिप होतोय. तर ज भरपूर जपून इकडे फिशिंग करायला लागेल, कारण दगडी वगैरे भरपूर मोठे मोठे आहेत. लाईट आली ना मोठी तर इथे आपल्याला समजेल. मी ना तिकडे तयारी करतोय, बेड लावतोय. ओके परफेक्ट गेला एकदम. लागला वाटतं निनादला काहीतरी असं वाटतंय, बघूया काय लागलाय.
बढिया बढिया मोठा पीस आहे.
हा हाय मोठा काहीतरी. आरामात घे, आरामात घे. इकडे पण बाईट आहे रे. येऊ जवळ येऊ, तो बा आला. काय आहे? आरामात काढ, आरामात काढ.
ओ my God,
तांब आहे ना?
तांब आहे
तांब आहे. ओके, आपल्या मित्रांना काम एकदम पच्चीस झाला. म्हणजे काहीतरी तांब वगैरे लागली. आणि इकडे पण बाईट आहे ना, मस्त सॉलिड बाईट आहे. सुटेल ना ती. तांबच आहे ना काय वेगळं काय?
तांब आहे तांब आहे.
तांब आहे, आरामात घे.
हे बघा मित्रांनो.
एक नंबर रे.
ए नाही
पडेल, गेली जाईल ती झटके देऊन. आरामात पकडलं तर आतमध्ये बिलात शिरल. गेली नाही ना बिलात? ओके. इकडे मित्रांनो निघाले चेंदे बघा, आणि हे चेंदे खायला वापरतात म्हणजे इकडची लोक. मी अजूनपर्यंत खाल्ले नाही कधी,
जाम भारी लागतो सर.
भारी लागते खायला. आणि तांब लागल्यापासून आहे ना बराच टाइम गेला, कमीत कमी नऊ वाजले आणि अजूनपर्यंत आपल्याला काय लागलाय नाही. बाईट आहे बारीक बारीक अजून. पाखर बघा किती येतात, बापरे. बघू अजून अर्धा तास बघू, भूक तर भरपूर लागले. आणि आपल्याला एक तांब भेटले तशी पण, तर बनवण्यासाठी एक बस झाली आपल्याला, कारण आपण दोघेच आहोत. तरी थोडा उशीर अजून प्रयत्न करू. भरपूर पाखरं आहेत आहे ना अजून.
हा,
हा एक खेकडा पण मस्त भेटलाय, दोन तीन चेंद्या भेटल्यात.
चंदे पकडलेत पण एकच पकडले तो.
हम्म. आणि ते बाजूलाच गाव आहे ना मोरेगाव, तिकड हा इथेच जवळच आहे.
हो, हा काय इथंच आहे.
तर तिकडची लोक आहेत ना इकडे खुबे वगैरे किंवा रात्रीचे खेकडे वगैरे निवटायला येतात.
हा हा,
रोज येतात काय काय कधीतरी,
नाही, जसं सामान असेल तसा.
जसं पाणी असेल तसं ना समा.
हा
आता काय भरती लागली कसं काय
हा, भरती लागली असेल आता. चालू भरती असेल आता.
समुद्राला? काहीतरी लागला शंभर टक्के असं वाटतंय. नाही ना, काय लागला अजून परफेक्ट माहिती नाही.
गाडी पाय केवळ आहे का समजत नाही.
काहीतरी लागलाय ना, पण आला आला काहीतरी.
मासा तर हाय.
अरे अरे आरामात आण, तांबच आहे.
आय
अरे पडल पडल, आरामात, तू पाय आरामात दे. तांब आहे तांब आहे, कडक साईज आहे, कडक, एक नंबर साईज. दोन्ही पण आहेत ना आपल्या तांबी भेटल्यात, पण कडक साईजच्या भेटल्यात.
पूर्ण गल घाललंय, पूर्ण आतमध्ये गेलंय गल, टेन्शन नाही.
हा गल गिल्ल आहे ना, मग तो फिर बसला एकदम, टेन्शन नाही, एकदम मस्त साईज भेटली. चला दोन भेटल्या बरेच टायमाने. आपल्याला तांब भेटले ना, आई बघा कमीत कमी अर्धा किलोची तांब आहे. पूर्ण आहे ना गल पूर्ण आतमध्ये गेलाय त्याने.
काढायचा असं जिवंत आहे ना,
काढायचे वांदे आहेत. हम्म ह्या साईडून काढ,
पूर्ण आतमध्ये घेतलंय.
पूर्ण आतमध्ये गल घेतलाय,
निघालय,
निघाले पण इकडून काढ, आलं आलं
निघाल.
निघाली ना. ओके. आणि मस्त साईज आहे बघा, कसली मोठी साईज भेटली. आणि तांबीची साईज बघू शकता मित्रांनो, मस्त मोठी साईज भेटली आपल्याला. आणि ही पण बघा कडक बिग साईज एकदम. काम आहे ना आपला पच्चीस झालाय, म्हणजे भरपूर प्रयत्नानंतर आत ही आता भेटले.
ही ही ओरिजिनल तांबा आहे आणि ही जी असते ना आतमध्ये दगडांची ती आहे तांबा.
हम्म हम्म ही दगडांमध्ये जास्त राहते ना, ही तांब आहे ना जास्त दगडांमध्ये भेटते, दगडांच्या खाली जाते.
हम्म.
म्हणजे जरी बाईट आपल्याला दिला ना मोठी तरी दगडांमध्ये घेऊन जाते लगेच गल.
समजत नाही जी बाई जास्त.
हम्म तर अशा दोन म्हणजे दोन कलरच्या दोन तांबी भेटल्यात. चला ओके. इकडचेच बाजूचाच गाव, म्हणजे मोरा, मोऱ्यातलेत ना तुम्ही?
हा हा मोऱ्यातला पहिलाच घर आहे तो माझाच आहे. आता काम चालू आहे ना तो तो पहिला घर आहे तो माझा आहे.
हा बरोबर बरोबर, काम चालू आहे. हा हा तर ते लोक आहेत ना इकडे, म्हणजे अजून बरेच पुढे गेलेत लोक त्या साईडला, इकडून गेले असे गेले.
हां, गेले, इकडून गेले, इकडून गेले, इकडून गेले, पुढं जा मग.
हम्म हो हो काय भेटलं तर.
ठेवा इथे इथे भेटला तर खाता तुम्ही पण.
आणि बऱ्यापैकी खूप भेटले त्यांना.
इथून भेटला तर हे बघा खूप आहे बघा.
हम्म आता आलेत काय, म्हणजे तिकडून सुरुवात केली पाठीमागून.
आत्ता आलो मी. हां, इथं पाठीमागं फक्त बघा.
हम्म
इथे जर भेटा ठेवा, येताना येतोय.
ओके चालेल. आपण तोपर्यंत आहे ना मस्तपैकी जेवण वगैरे बनवून घेऊ. आणि निनादचे प्रयत्न तिकडे चालू आहेत, अजून एक ते दोन टाप भेटतीलच. जसं आपल्याला टाईम भेटेल ना तसं अजून पकडायला जाऊ आपण. रात्र आपलीच आहे आता इकडची, तर बघूया आपल्याला अजून किती भेटतात. तर पटकन आहे ना इकडं तांब वगैरे कटिंग करून घेऊ पटापट, आणि सर्व जेवण बनवायचं आहे भातापासून. तर चला पटकन तयारीला लागूया. पहिले आहेत ना हे जे मस्त की खवले काढून घेऊ आपण.
मच्छीचे आहे ना बारीक पीस करून घेतलेत. तर चला पटकन तयारी करूया बनवायची. मस्त की इकडं कांदा वगैरे कटिंग करून घेऊ. आणि इकडे आवाज बघा, आपल्या जंगला साईडला पाखरांचा वगैरे आवाज येतो, इकडे आहे ना नुसता पाण्याचा आवाज येतोय समुद्राचा. आणि बारीक बारीक पाखर पण ओरडत आहेत आणि बाजूला येते समुद्राचा आवाज, कारण आता लागले भरती. की मसाला वगैरे लावून घेऊ. असं आहे ना, वरतून लिंबू पिरू मस्तपैकी घेऊ. ओके, त्याच्यावरती आहे ना थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊ, थोडासा कोथिंबीरचा पण स्मेल येईल त्याला. इकडे लसूण पण सोलून घेऊ. पाण्याची बॉटल आणलेली, दोन पाण्याच्या बॉटल आणलेल्या, तर एक पाण्याची बॉटल आपल्याला संपून गेले आणि एक पाण्याची बॉटल पूर्ण अर्धी राहिली, ते आपल्याला भात वगैरे पण बनवायला वापरायला लागेल. पाणी आणायला पाहिजे होतं. इकडे मच्छीला आहे ना मस्त की आपण मसाला वगैरे लावून घेतलाय आणि इकडे लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळा ओके झालाय. तर पटकन बनवायची तारीख. आता वाजलेत दहा वाजले, दहा वाजून पण आता जातील बहुतेक. तर पटापट आहे ना जेवण, आणि एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. अजून आपल्याला कालवण पण बनवायचं आहे, अजून भात पण बनवायचा आहे. तर चला पटकन आहे ना तयारी करून घेऊ, पटापट बनवूया. चला, ते तिकडे लाईटी दिसत आहेत मध्ये मध्ये, तिकडे लोक आहेत ना सगळे चाललेत घरी. ते बघा बॅटरी दिसत आहेत. लसूण लसूण टाकून घेऊ पटकन.
भेटला काय? मग येतोस काय इकडे? नाही येतोस काय? निनाद अजून तिकडे पकडतोय बघा. मी जेवण बनवतोय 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 झालाय नाही. टोमॅटो. तर इकडं जिरा पावडर तर टाकू आपण मस्त आहे की मच्छी. ओके. ओहो, मच्छी आहे ना जे आपण पकडलेली ती एकदम मस्तपैकी झाली तयार. तर पटकन आहे ना भात वगैरे बनवून घेऊ. आपण भात घेऊ. कुठे गेला काय माहिती, तो बघा तिकडं आहे. साडे दहा वाजले आणि आपलं अजून आपला भात होतोय. एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. निनाद घरून जेवून आलेला मस्तपैकी. चला पटकन भात झाला का जेवून घेऊ, त्याच्यानंतर मग परत रॉडला सुरुवात करू.
भूक लागली तिथे मला पण लागली.
निस्पार भूक लागली रे.
बघ रे.
लिंबूला कापू काय?
हा हात परफेक्ट निंबरू दे.
गरम
कुत्री भुकायला लागली, रात्री झाली.
बघतात कुत्रे.
हम्म. आपल्यावर नाही, त्या माणसांवर.
हम्म, थंडी पण जाम
थंडी बघ असली लागते.
मस्त मस्त बनवलं राखा तुम्ही.
हम्म.
एक नंबर.
सॉलिड झालं एकदम.
ते पाणी जाम लेट भरतो.
वर्ल्डभरती चालू आहे ना.
हम्म.
या मित्रांनो जेवायला.
ते
एक नंबर झाला जेवण या. आणि आज एवढी भूक लागलेली ना, भरपूरच भूक लागली. पटापट जेवण घेऊ. चला, भरपूर भूक लागले, खाऊन घेऊ पटापट. नाही ना? आणि झाले ना, एक नंबर झाले, मस्त आले नाही ना?
मस्त झाले, ताजी ताजी मच्छी.
फ्रेश एकदम ताजी ताजी मच्छी पकडली आपण आणि बनवली.
मस्त, एकदम ताजी ताजी मच्छी आहे.
हम्म.
या जेव्हा.
लागते का रे?
हा, जरा जरा थंडी जास्त नाही नाही, नंतर लागेल थंडी सकाळच्या टायमाला.
जरा बरं आहे ना, पण समुद्रावर एवढी नाही जाणवत ना. हम्म, नंतर सकाळच्या टायमाला. निनादनी भरपूर प्रयत्न केला तरी पण दोन तास पकडत होता, काय नाही भेटला. नंतर आपल्याला आपल्या कामापुरत्या भेटल्या दोन तांबे.
मजा आली फिशिंगला.
मजा आली पण. बरं वाटतं रे, जेवलो ना थोडासा, बरं वाटलं. भरपूर टाइम झाला, आता मस्तपैकी झोपू. जर असा वाटला रात्री जायचा फिशिंगला तर जायचं नाही ना.
हम्म, जायचं.
हम्म? भरपूर झोप आले. तर बघू उद्या सकाळी. आणि आपल्या गावापासून आहे ना कमीत कमी अठरा किलोमीटर लांब आलोय समुद्रावरती, नाही ना?
समुद्र जवळच आहे,
जवळ आहे, म्हणजे इकडून ह्या गावापासून जवळ आहे, फक्त आपल्या गावापासून आहे जिथे आपण कॅम्पिंग वगैरे करतो तिथून अठरा किलोमीटर जाम लांब आहे तिथून.
जाम लांब आहे.
तर चला झोपूया मस्तपैकी आणि भेटू उद्या सकाळी. सकाळी आपल्याला परत रॉड फिशिंग करायची आहे ना लवकर उठून.
मग नशिबाने आज मासे भेटले लव लवकर.
हम्म, भेटले नाही तर भरपूर टाईम झाला असता. आणि भूक लागलेली ना, भरपूर भूक लागलेली, बरं झालं पटकन मासे लागले. तर चला गुड नाईट मित्रांनो, भेटू सकाळी. चला बाय.
मित्रांनो, पूर्ण उजळला, अं, साडेसहा वाजले. तर चला बाहेर जाऊ पटकन. निनाद आहे, जाम थंडी लागली ना
थंडी पण लागत होती. आता जातो फिशिंगला.
फिशिंगला, कारण समुद्री ठिकाणी आहो ना तरी थंडी कमी आहे, बाहेर भरपूर थंडी लागते. चला अंगावरती आपल्या चादर वगैरे होती त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही.
हम्म.
निनादचा आता उठल्या उठल्या फिशिंग आहे.
फिशिंगला चाललोय.
चला पटकन, भरती पण आहे ना जोरदार चालू झाली. हो हो, बाहेरचा व्ह्यू बघा, समोरच आपल्या समुद्र आणि तिकडचा किल्ला पण दिसत नाही बघा आता. पूर्ण आहे ना, पूर्ण धुक्का पडलाय आतमध्ये. त्या साईडला धुक्का बघा किती पडतोय, अजून भरपूर पडतोय. बॅटरी पण पूर्ण उ- उतरल्या. आणलेला म्हणजे रात्री आहे ना प- पूर्ण पाण्याची बॉटल भरून आणलेली, ती पियालो, त्याच्यानंतर खाली झाली ती.
चालू फिशिंगला.
थांब रे, चहा पिऊन जा. निनाद चालला रॉड फिशिंगला, चहा पिऊन जा, चहा पिऊन जा निनाद. सकाळ सकाळ मस्त की चहा. पूर्णच उजळला नाही तर आपण शेकोटी वगैरे पेटवली असती रे. हा. बुक्की बसले ना अजून. तर मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला, थंडीच्या वातावरणात चहा मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला.
बिस्किट पण आहेत पार्ले.
बिस्किट आणलेला बॅगीमध्ये, काल आठवण नाही झाली खायला. भरपूर प्रयत्न केले अं, निनादने, म्हणजे काय सकाळी ह्या टायमाला लागला नाही, अजून थांबायला पाहिजे होतं, काही ना काहीतरी लागला असतं. तर सूर्य पण बघा प- वरती आला भरपूर, पावणे आठ वाजायला आले असतील. तर आपण पटकन टेंट वगैरे गुंडाळू, कारण ही जागा सोडीशी नाही वाटत, एवढा भारी वाटतोय ना इकडे ना निनाद, जबरदस्त वाटतं एकदम. आणि सकाळचा नजारा बघा काय भारी एकदम झालाय.
तर चला फायनल मित्रांनो चाललो घरी. भरपूर मजा वाटली ना फिशिंगसाठी पण,
मस्त मासा पण भेटला आपल्याला.
पाटापट लागले. आणि ह्या जागेतून आहे ना जायचं मन नाही करते, एवढा भारी वाटतंय ना इकडे समुद्रावरती.
हा एक
आणि समुद्रावरती आहे ना जरा थंडी कमीच आहे, आपल्या डोंगरा साईडला भरपूर थंडी आहे, तरी पण आज भरपूरच थंडी टेंटमध्ये पण लागत होती ना जरा ते.
सकाळी पण फिशिंगला प्रयत्न केला पण काय नाही भेटलं.
हम्म भेटला असता, अजून थांबलो असतो ना जरा एक दीड तास तर काय ना काहीतरी लागायचा चान्स होता.
हा भेटला. आता भरती लागेल ना.
हम्म भारी वाटला पण एक नंबर वाटला, कारण आपण फिशिंग पण मस्त केली संध्याकाळच्या टायमात. काल मस्त दोन आपल्याला तांबी भेटल्या.
तांबे भेटला.
तर चला फायनली आपण चाललो घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला चाललो घरी मित्रांनो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.